म्हणजे आम्ही निघालेलो आहे आणि आज मी ड्रायव्हिंग सीटला नाही, ड्रायव्हिंग सीटला काका आहे, काका एकदम वन साईड चालवत आहे बघा. किती, एक का दोन? <laughs> दोन दोन वडापाव शेकूया आणि नंतर बाकीचं सामान घ्यायला जाऊया.
चालू करू काय?
हम्म, चालू करू.
चालू करू.
हा बंद आहे ना?
आता बघा, उभा कर.
उभा करून बघायला लागेल. बंद कर पहिला.
नाही,
रांगोळी, चुना रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे. आर्टिस्ट आर्टिस्ट चेहरा.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज दिवस आहे तिसरा, उद्या गणपती येणार आहेत. आज फुल अँड फायनल आपला डेकोरेशनचं किंवा काय सामान विमान आहे ते सगळं फुल अँड फायनल करायचं आहे. आत्ता सकाळी ॲक्च्युली लवकर झाले सात आठ वाजता आणि मी काल जे कलर करत होतो ना त्याला एक सकाळी अजून एक एक्स्ट्रा हात डबल हात मारलेला आहे. आता मी आणि विकास सगळं चाललो आहे आम्ही वाकोलीत, सॉरी वाकोलीत ना दापोलीत. आपलं काही थर्माकॉलचा विषय काही बघायचा, काही सामान घ्यायचं, फुलं हार हे ते सगळं पेढे बिडे, तर त्यासाठी आम्ही निघालो आहे. थोडंसं पावसाचं क्लायमेट तर आहे, बघा, वातावरण थोडंसं आहे, विनसेटर घेतलेलं आहे, पण बघू जर आला तर मध्येच कुठेतरी थांबावं लागेल, कारण की भिजायला तर भिजायचा विषय तर होईलच पूर्ण. आणि आजच्या दिवसामध्येच आता मधुआका आलेत, मधुआकांचं काहीतरी डेकोरेशन करायचं होईल म्हणा किंवा काय. परत पंड्याचं काय थोडंसं बा बाकी राहील. पहिला आधी आपण स-, आपला जी मेन गोष्ट आहे तिला उभी उभी करायचा विषय सगळं करू आणि त्यानंतर मग बाकीचा विषय करू. तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. मी दापोलीचा मार्केट किंवा जे जेवढं दाखवता तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं काय जायचं आहे, आणि दुपारनंतर बघू बाकीचा काय विषय. म्हणजे आम्ही निघालेलो आहे आणि आज मी ड्रायव्हिंग सीटला नाही, ड्रायव्हिंग सीटला काका आहे, काका एकदम वन साईड चालवत आहे बघा. रस्ता सध्या तरी सध्या तरी रस्ता थोडासा आहे बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. पुणे मधला लास्ट टाइम आपण म्हणजे मला वाटतं महिना पण नसेल झाला आम्ही येऊन गेलो तर मध्ये थोडासा पॅच खराब होता. आता काय माहिती बनवला आहे की नाही, गणपतीचा काय विषय केलेला आहे I don't know, पण मजा येते गावी. हे जे पाच सहा दिवस जे गणपती जातात ना एकदम कडक जातात. आज मधू काका म्हणा किंवा संजय काका, काही लोक आपल्या घरातले आलेले आहेत, प्रकाश काका पण निघालेत, ते लोक पण येतील. सकाळी मगाशी विकास काका बोलले की प्रकाश काका निघालेत म्हणून, तर ते लोक पण येतील आणि मजा करायची. पाच सहा दिवस एकदम कडक, फुल मजा, तमाशा नुसता तमाशा.
फुल मजा,
चिल्लर आणलात का नाही?
चिल्लर आणले, नोटा आणले, नोटा.
ती तीन पत्ती घ्यायला चिल्लर, आमच्याकडे तीन पत्तीचा डाव मोठा असतो.
एकदम जोरात. आणि रस्ता बघा, रस्ता बघा बाई, काय काय ठिकाणी लय खराब हो.
नाही भेटणार. ए मग
पावसाचा वारं वा, वातावरण वन साइड आहे एकदम. पाऊस विषय एकदम खोल करून टाकेल मला असं वाटतं कधी कधी सिरियसली. पण सणासुदी पाऊस नसावा शंभर टक्के. मंडळी तर मंडळी आपण पोचलोय दापोली एस टी स्टँडच्या इथे आता पोचलोय. इकडून आता आपण बघूया सामान घ्यायचा काय विषय असेल.
डेपो दाखव, डेपो दाखव.
बघा डेपो गाव का दापोली डेपो बघा. आणि लाल परी, आपली लाल परी शाप माखली हो. जाऊ दे सर, गर्दी एकदम वन साइड आहे. केळी बिळी फळं बिळं बघा. आता काय एकदा नाश्ता करूया, त्यानंतर बघूया काय काय काय.
कुठं जायचं?
किती, एक का दोन?
दोन
<laughs> दोन दोन वडापाव चेपूया आणि नंतर बाकीचं सामान घ्यायला जाऊया. मंडळी हार आपण घेतोय बघा, हा दोनशे रुपये, हा तीनशे आहे. पण हार सजवलेत एक नंबर, पण महाग आहेत खूप खूप, सीझनला खूप महाग आहेत. महाग महाग महागाचा विषय आहे सगळा, महागाई महागाई. तर मंडळी दापोलीला जाऊन आलो. दापोलीला जाऊन येऊन घरात सामान विमान ठेवून परत आपण दुसरीकडे आलेलो, म्हणजे दुसरीकडे म्हणजे मिनलताईकडे आलेलो ब्लॉग टाकायला. कारण की मी म्हणालेलो की गावी असताना ब्लॉग गेलं पाहिजे आणि तिच्याकडे वायफाय आहे कडक, म्हणजे कडक वायफायचा स्पीड पण छान आहे आणि एकदम एक एक नंबर विषय झालेला आहे. आपला पहिला ब्लॉग गेलेला आहे गणपतीचा. आता आजच लगेच दुसरा एडिट करून परवा दुसरा टाकेन, बघूया कसं काय विषय होतोय. आता मी निघालो, माझ्यावर आहे अजय धुमाल, पंड्या धुमाल. हा हा पाडशी जाऊ जाऊ. आणि गावचा सीन बघा बघा, वन साईड पाऊस पण आला आता आणि काम भारी करणार बहुतेक पाऊस. मला वाटतं आपलं थांबायला लागेल. छत्री पण नाही आणली रे.
थांब तिथे पुढे कमानीच्या इकडे थांबलो.
हे बघा वातावरणला तर इज्जत आहे गावच्या फुल, म्हणजे एकदम कडक मध्ये इज्जत आहे, मजा येते. चला आता जाऊया आणि आपलं जे बाकी डेकोरेशन आहे ना बाकीचे आहे ते आता करूया. पंड्याचा येणार आहे बोलला मला तो की आता तू तयारी येणार आहेस ना, ना आलास तर बघ.
येणार आहे रात्री मी येणार होतो तिथे.
येणार होतो आणि येणार त्याच्यात फरक आहे ना.
नाही मी निघालो पण, निघालो पण. मग तू बंद केलास ब्लॉग?
नाही नाही
बंद केलास नाही?
याला बसवलं की नाही होणार, बसवलं नको.
ते अशी दाबू नको येड्या.
दाखवू नको, चिपकत नव्हती ती, निघत होती ती.
ती वाट लावशील तू.
वाटणार नाही कशाला. एल ई डी ती.
हं.
इथून आणले ना हो, कितीला मिळाले?
वापरत साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
अच्छा, पण मोठी आणलीस, कमी कमी लागणार तुला.
हम्म. किती आहे इथं? त्याने काय माहित नाही, तेवढाच पीस होता.
एवढी मोठी जास्त चालू नको हा.
थांब. चालत नाही.
हो,
कमी झाला.
कशा कटर नाही.
हो,
तो गटार म्हणून तुला बोललो कैची.
साईडला ठेव, साईडला ठेव.
ए पोरी
चालू करू काय?
हम्म, चालू करून ठेव.
हात घाल ना शिकू.
हा बंद आहे ना?
हम्म.
हम्म.
आता उभा करून बघायला लागेल.
असं बघा, उभा कर.
बंद कर पहिला.
नाही, ते नाही.
शिकताय
हम्म.
दिसतंय काय दिसतंय?
अशी अशी करा पाठीमागं बघ.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. असं हे बंद कर, तिथं उभा करून.
हा
हा, तिकडे जाऊन जा.
बंद करा.
हे हे
अहो शॅडो म्हणजे ही शॅडो, शॅडोच्या मागे
हा हा.
हा हा नाही, पण ते आउटलाईन
लाइटिंग.
हे लाइटिंग बंद कर ना, हे सर्व बंद कर, ती लाईट
येते ना,
काय काय
बंद कर.
हॅलो.
आउटलाईन शॅडो येतो ना, ती नाही जरा.
हा येतोय.
मग ही ही काय आउटलाईन शॅडो? तशी प्रॉपर आउटलाईन शॅडो थोडी येणार.
तशी तुम्हाला प्रॉपर पाहिजे असेल तर ह्याच्यापेक्षा लाईट तुम्हाला डीम पाहिजे.
हा,
हा हा, आहे, ठीक आहे,
ती खालची पण हे चालू आहे ना, म्हणून हे प्रॉपर
नाही, चालेल.
चालेल चालेल.
नाही, मस्त वाटतं.
चालेल नाही, चांगलं वाटतं. काढा.
पण ते आता ती ती ना ती बंद करा पाहिजे. ती एक काळ्या कपड्यात बांधून ठेवा पाहिजे.
हा, हलकासा ना कलर हे कर.
तिची शेड मारते ना लाईटिंग, मग ही भारी वाटते, कारण हे ह्याची जास्त लाईट मारते ना आता ती एकत्र असेल.
तर मंडळी आपलं डेकोरेशन फुल अँड फायनल झालेलं आहे. विषय एकदम हार्ड झालेला आहे. आता आपण जातोय खुशीकडे. खुशीचं काय चालू आहे काय, थोडीशी हेल्प काय त्यांना लागेल तर आपण करायला. आपल्याला पंड्यादा आणि विकासा विकासाकांना वन साईड इज्जत आहे यावी. विकासाकांनी जे ह्यावेळी काम केलं ना एकदम एक्स्ट्रीम लेवल, म्हणजे आप आम्ही पाणी गम चाय आहे त्यांच्यासमोर. विकासाकांनी खूप खूप केलं आहे टायमाला आणि त्यांना हौस आहे, त्यांना त्यांच्याच ते स्वतःच्या इच्छेने की स्वइच्छेने सगळ्या गोष्टी करायला बघतात. आणि हौस असली ना माणसाला की माणूस काही करू शकतो आणि देवाच्या बाबतीत तर कोणतीही गोष्ट करू शकतो. तर आपण आता पितूकडे जाऊया, बघा त्यांचं काय चाललंय. म्हणजे खुशीचं डेकोरेशन चालू आहे. थोडा टी टाईम झाला, तिचं पूर्ण डेकोरेशन झालं ते तेव्हाच दाखवेन मी. अजून थोडंफार तिथं बाकी आहे आणि इथं पसारा बघा एकदम वन साईड. चला आपण घरी जाऊया आणि बाकीचा विषय करूया.
तर मंडळी आपण आपलं डेकोरेशन झालेलं आहे ऑलमोस्ट डन. आणि आता कसं दाखवतो तुम्हाला डेकोरेशन, हे बघा कपडे बाबूजी एकदम वन साईड सुकायला घातलेले, त्या बॅक साईडला बघा. जसं ठरवलं होतं तसं ऑलमोस्ट तरी शंभर टक्के झालेलं आहे. बाकीचे लायटिंग बिटिंग तर मी तुम्हाला दाखवली ब्लॉगमध्ये. फक्त आता बाकी आहे ते त्या एल ई डीचं कनेक्शन द्यायचं, तो पण आता देऊन टाकू. आणि आज रात्री लवकर झोपायचं, कारण की सकाळी उद्या लवकर उठायचं आहे. सदरा बिदरा इस्त्री करून, विलास विकास तुमचा करायचं की
हम्म.
सदरा बिदरा इस्त्री करून प्रॉपर रात्री झोपायचं. बाकीचा विषय नंतर बघू. आणि पाऊस एकदम वन साईड मचवतोय बाहेर. आणि आपल्याकडे बघा काका थोडं गॅस रिपेरिंगचा विषय करायला आले. आणि आपले विलास सगळं आलेले. गर्दी होती का ट्रेनला? नव्हती. यावेळी माणसानं बरीच डिवाइड झाली, शनिवार, रविवार, शुक्रवार, सोमवार, मंगळवार.
गाड्या भरपूर आहे ना, गाड्या पण भरपूर आहे.
हा आणि आमच्या बायकांचं आतमध्ये जेवण चाललंय.
पावसाला येते बघ कसं.
ते जिरा असं ओलं हे का असं?
हा काय आहे? अक्का मसाला बाहेर ठेवतो.
लागणार आहे.
हा ठेव. हा हे मेन मेन वस्तू तुला दुसरा डबा देते. हा हा मम्मा रांगोळी काढते. हा
रांगोळी, चुना रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे.
मम्मा रांगोळी काढते.
आर्टिस्ट आर्टिस्ट चेहरा.
बबी हो माझ्या राजा. हा हा थांबा देते माझ्या राजाला.
वनिताने डेकोरेशन दाखवलंय,
हा, काय माहिती, दाखवलं असेल.
डेकोरेशन दाखवलं वनिताने.
आले आले आले.
मेहनत मेहनत चालू आहे.
तोंड नको दाखव. सुसू केला की काय बाबूने?
मी त्यांना काठीने बरोबर
हम्म, येते आता. तो पण त्याला कपडा हे
बघ पाय पडला पाण्यावर बाहेर लक्षात नाही राहत.
धागा.
धागा गुंडाळला. हा, इथे पुस.
तिकडे नंतर काढायची बा, आपण गवर ठेवतो तेव्हा.
हा मी कर. इथे.
हा मग मापाचं आपण ठेवून टेबल ठेवून काढतो ना.
तर मंडळी आपलं जेवण बिवण झालेलं आहे. आपलं लायटिंगचं म्हणजे डेकोरेशनचं जे काही प्रिपरेशन आहे ते मागच्या एका ब्लॉगमध्ये, आताच्या अर्ध्या ब्लॉगमध्ये असं थोडं थोडं डिवाईड करून, कारण मी डिवाईड करून ह्यावेळी गेलं सगळं. तर आपलं डेकोरेशनचं प्रिपरेशन पण सगळं डेकोरेशन आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आता वेळ आली आहे ब्लॉगचा एंड करायची. सगळ्यात खास ब्लॉग बनेल ते उद्याचे, कारण की उद्या आपल्याकडे बाप्पा येणार आहे. उद्याचे म्हणजे जे मी जेव्हा ब्लॉग टाकेन तेव्हा असं समजा. पण ह्याचा जो पुढचा ब्लॉग असेल तो एकदम खास असेल, कारण की आपल्याकडे बाप्पा येणार आहेत आणि आपलं त्याचं आगमनाचं सगळं तामझाम म्हणा किंवा सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या पुढच्या ब्लॉगमध्ये बघता येतील. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.